अजित पवारांनी मोक्का कारवाईतून कुणाला वाचवलं, कुणाला मोक्का लागला होता ते कळायला हवं अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. कालच अजित पवारांनी नानाच्या एका कार्यकर्त्याला मोक्का कारवाईतून वाचवलं, एकच वेळ वाचवा असं अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं अजित पवारांनी भर सभेत म्हटलं होतं. त्यावरून आता सुळेंनी सवाल उपस्थित केला आहे.
आत्ताच मला नाना म्हणत होता, नानाच्या एका ओळखीच्या माणसाला फार मोका लागत होता नाना. आणि मला मग सगळ्यांनी सांगितलं, त्याच्यामध्ये वेगवेगळे सहकारी आले, बंडगर आले, बाकीचे सगळे आले, सागर वगैरे सगळे आले. म्हणले दादा एवढ्या वेळेस वाचवा. आणि आत्ता सांगतो एवढ्याच वेळेस, परत चुकला तर अजित पवाराकडे यायचं नाही.
खरं तर धक्कादायक आहे, कारण कुणाबद्दल होतं, कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, हे ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? तेव्हा मला असं वाटतं सगळ्यांनाच ती माहिती उत्सुकता असेल की हे नक्की काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.